तुम्हाला कधी निसर्गाच्या अगदी जवळ जाण्याची इच्छा झाली आहे का जिथे सुंदर जंगल तुमची वाट पाहत आहेत पक्ष्यांचे मधुर आवाज तुमच्या कानांवर पडत आहेत आणि वन्यजीव तुमच्या नजरेस पडण्याच्या प्रतीक्षेत आहेत तर मग तुमची ही प्रतीक्षा आता आहे कारण वन विभागातर्फे आपल्या जळगाव शहरापासून पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर सातपुडा सातपुडा पर्वतात करण्यात जंगल सफारी सातपुडा पर्वताच्या कुशीत वसलेले पाल हे एक निसर्गरम्य ठिकाण थीकान। या ठिकाणी आता वन विभागाच्या विशेष गाड्यांमधून तुम्हाला मिळणार आहे जंगलातील अद्भुत सफर इथलं घनदाट जंगल घुर शांतता जंगलातील दुर्मिळ पक्ष्यांचा मधुर आवाज जंगलामधील वाघ अस्वल तरस यांसारख्या प्राण्यांचा मुक्त वावर तर चढउतार असलेल्या रस्त्यांमधून जाणाऱ्या ओपन जिप्सीमुळे पोटात होणाऱ्या गुदगुल्या हे सगळं काही अनुभवता येणार आहे सातपुडा जंगल सफारीत या जंगलाची माहिती देण्यासाठी सज्ज झाले आहेत याच परिसरातील मूळ निवासी असलेले हे वन विभागाचे प्रशिक्षित गाईड्स जे तुम्हाला देणार या जंगलातील इत्यंभूत माहितीसह रोमांचक सहलीचा आनंद नमस्कार माझे नाव नंदनी बिलाला माझं गाव सुखीधरण गारबडी येथे माझा जन्म झाला आहे या जंगलाचा सर्व कानाकोपरा मला माहीत आहे आमच्या जंगल सफारीचा अनुभव घ्यायला या तुम्ही मला माहित नाही होता की मला मिळणार मला आनंद आहे की मला रोजगार मिळाला मी मी म्हणून मी काम तुमची की तुम्ही या जंगल या जंगल लवकर आपण सातपुड्याच्या कुशीत येऊन आमच्या सातपुडा जंगल सफारीचा आनंद घ्या तुमच्यासाठी आमच्या जिप्से सुद्धा रेडी आहेत तसेच आमचे गाईड सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी रेडी आहेत येथील वन्यजीवांचा अधिवास येथील प्राणी पक्ष्यांचा अधिवास जर तुम्हाला बघायचं असेल तर लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या अत्यंत माफक दरात या ओपन जिप्सीने जवळपास चार तासांच्या कुटुंबासह सहलीचा आनंद घेण्यासाठी आजच संपर्क करा अठ्याण्णव दोनशे बत्तीस एकोणचाळीस सहाशे ब्याण्णव किंवा त्र्याण्णव सातशे आठ त्र्याण्णव एकशे तीन या क्रमांकावर मग वाट कसली बघताय येताय ना सातपुडा जंगल सफारीचा आनंद घ्यायला